तासगाव कवठे महांकाळ रस्त्यावर योगेवाडी गावानजीक चारचाकी वाहन आणि मालवाहू टेम्पो यांच्यात झालेल्या अपघातात दोघे ठार तर तीन जण जखमी झाल्याची घटना आज सकाळी घडली. या अपघातात सोपान मारुती सरगर वयवर्ष चौतीस व नामदेव सरगर वयवर्ष एकतीस या दोघांचा मृत्यू झाला. जखमींमध्ये एका महिलेचा समावेश आहे. अपघातात मृत्यू पावलेले दोघेही फळ विक्रेते आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की तासगाव कवठे महांकाळ राष्ट्रीय महामार्गावर योगेवाडी गावानजीक आज सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास छोटा टेम्पो एम एच बारा आर एन एकोणसत्तर झिरो तीन घेऊन कोळे, तालुका सांगोला या गावी जाणारे सोपान मारुती सरगर वयवर्ष चौतीस आणि नामदेव ज्ञानू सरगर वयवर्ष एकतीस, दोघंही राहणार कोळे, जिल्हा सोलापूर यांच्या टेम्पोला तासगावकडे येणाऱ्या चारचाकी वाहनानं एम एच झिरो एक व्ही ए पंच्याण्णव बारा समोरून धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की टेम्पो उलटला. चालक सोपान सरगर हे डोक्याला मार लागून जागीच ठार झाले, तर बाजूला बसलेले नामदेव सरगर यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. दुसऱ्या वाहनातील चालक जितेंद्र रमेश मोरे, रमेश लिंगप्पा मोरे, रंजना रमेश मोरे, सर्व नरळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हे तिघे जखमी झाले. सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालय तासगाव इथं आणि पुढे खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी निष्काळजीपणे वाहन चालवून मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल मोटार चालक जितेंद्र मोरे यांच्या विरोधात नामदेव मारुती सरगर यांनी तासगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. अपघातात मृत झालेले सोपान मारुती सरगर हे सांगली इथं फळ विक्री करतात. ते राहण्यासाठी सांगली इथंच आहेत. आज सुट्टी असल्यानं कोळे या गावी निघाले होते, तर दुसऱ्या गाडीतील मोरे हे पत्नीसह सांगलीला निघाले होते.